आता ती निवृत्ती महाराज किती खुळ्या डोसक्याची म्हणली पाहिजे. त्यानं पोरीचे लग्न साखरपुड्यामध्ये किती खर्च केला येड्यानी. आपल्याला इकडं ज्ञान देत शिकवत होते की पोरीच्या लग्नाला खर्च कमी करा, लय खर्च केल्यावर तरी पोरं होते, नाही केला तरी पोरं होते, असं ज्ञान सांगणारे ती निवृत्ती महाराज. आता त्याच्यात पोरीच्या साखरपुड्याला किती पैसे खर्च केले त्या माणसानं. आणि पुन्हा महाराज सांगत होते, बहीण कधी दिवाळीला आणणार नाही, मेवणीच बाळातपणाला घरी आणन. पुन्हा अजून महाराज हे बी सांगत होते की बा शेतकऱ्याच्या पोरीनो जरा धीर धरा, एक दिवस शेतकऱ्याच्या पोरीचाच येणार आहे. पुन्हा अजून निवृत्ती महाराज हे बी सांगत होते, बोंबला तिकडं तिकडं पुड्या खाती नका काट्या हो पोरं हो, नीटनेटके आपल्या आईबापा सेवा करा, मस्त बाकी आपले शेती करा, शेतीकडे लक्ष द्या, एक दिवस शेतकऱ्याची येणार आहे. तर तो आला स्वतः ना येईलच आज बी. पुन्हा अजून आपले निवृत्ती महाराज सांगत होते की बुवा आईबापाची सेवा करा, सासू सासऱ्याला सांभाळा. ते त्याचा तो बी गुण झाला. बऱ्याचशा पोरी आपल्या सासू सासऱ्याला त्रास करत होत्या, त्या पोरी आता आपल्या सासू सासऱ्याला जीव लावून राहिल्या. हाय की नाही बरं? किती सांगत होते महाराज येड्यावानी. आणि महाराज ना आता एवढा मोठा पैसा खर्च केला स्वतःच्या पोरीच्या लग्नासाठी. अरे लाज वाटली पाहिजे राव असं म्हणणार याला. अरे खुळ्या डोसक्याचो हो, महाराजचं एका दिवसाचं जे काही कीर्तनाच्या माध्यमातून पैसा येतो तो दिवसाला 1 लाख रुपये येतो, कमसे कम धरला आपण, जास्त बिन धरला. मग त्या माणसाना त्या 1 लाख रुपये येतो म्हणल्यानंतर तुम्ही दिवसाला 1 लाख रुपये, 1 लाख रुपये असे द्यायला महिन्याला किती पैसे येते? येते ना 20 लाख रुपये. मग विचार करा, तशा लोकांना असे मोठा मोठाले लग्न केले तर चालते. आता आपलं कसं झालं आहे, आपल्या बापाकडं 1.5 एकर मक्का आणि त्या 1.5 एकरामध्ये आपल्या बापाला लग्न करायला लावते ते लोक जवळपास 10-15 लाखाचं. आता सांगा तुम्ही, आपल्या बापाकडं ही 1.5 एकर मक्का, 1.5 एकराचे पैसे किती होते तुम्हाला? होऊन होऊन लेतले लाखभर रुपये, जास्त काही होतच नाही, लाख रुपये बी होत नाही. धरले आपण जातो तिकडे कमी जादा 50,000 रुपये उत्पन्न नाही आपल्या बापाचा. आणि आपला बाप काय करतो, शेकड्या पैसे काढतो, पोरीचे लग्न मोठ्या थाटामाटात करतो. अरे खुळ्या डोसक्याच्या हे सांगत होतं निवृत्ती महाराज की बाबा पोरीचे लग्न साधे करा, जेवढी आपली ऐपत आहे, जेवढी आपली गोदडी आहे तेवढेच पाय पसरा, असं सांगत होते. तुम्हाला असं नव्हतं सांगत निवृत्ती महाराज की वावरं विकून लग्न करा, असं म्हणणं नव्हतं निवृत्ती महाराजचं. निवृत्ती महाराजाचं म्हणणं होतं की बा आपल्या ऐपती अनुसार कोणतं बी काम करा. आज रोजी बरेच लोक आपल्या बहिणीला दिवाळीला आणत नव्हते, ते लोक आज आपल्या बहिणीला दिवाळीला आणायला लागले, बहीण भावाला धरायला लागली. म्हणजे जे काही इस्टेटीमध्ये भाव हिस्सा मागतात त्या बहिणी, तर त्यासुद्धा म्हणत्या, त्या सुद्धा डोक्यात फरक पडला. मग कोणत्या डोसक्यानं तुम्ही त्या निवृत्ती महाराजला नाव ठेवता? अरे थोड्या तरी लाजा वाटल्या पाहिजे आपल्यासारख्याला त्याला नाव ठेवायला. त्याच्यामुळं आज रोजी बरेचसे काहीतरी वाईट लाईनीला लागलेली पोरं आज ठिकाणावर आपल्या आईबापासोबत कष्ट करू राहिली. आज बऱ्याचशा मुली वाईट वळणावर चालल्या होत्या, त्या पण मुली आपल्या निवृत्ती महाराजमुळं आज त्या पण आपल्या आईवडिलाच्या पुढं शब्दापुढं जात नाही बऱ्याचशा. आता सांगायचं एवढंच, तुम्हाला खरं बोलल्याचा लय राग राव, कारण निवृत्ती महाराजने जेवढ्या जेवढ्या गोष्टी सांगितल्या होत्या त्या सगळ्या गोष्टी आजपर्यंत घडल्या आणि अजूनसुद्धा घडणारी. आणि आज त्याच महाराजवर, ज्या महाराजांना आपल्याला अक्कल दिली, आपल्याला ज्ञान शिकवलं, त्या महाराजला तुम्ही आज कीर्तन बंद करायचा टाईम आणला. अरे थोडे तर लाजा धरल्या पाहिजे. आणि असे लोक 100% लोकांचं म्हणणं नाही महाराज असे वाईट वागले. महाराज हेच सांगत होते, त्याच्यातले जे काही असेल ते तुमच्यासारखे दलिंदर त्याच लोकांना महाराजच्या मुलीच्या पोराला साखरपुड्याला नाव ठेवले. अरे कोणत्या बापाला नाही वाटत की आपल्या पोरीचं पोराचं लग्न थाटामाटात करा म्हणून? अरे प्रत्येकाला वाटतं, पण महाराजचं सांगणं आहे की बा आपल्या ऐपती अनुसार करा. आता तुम्ही सांगा, महाराजला 30 लाख रुपये महिन्याला येते, मग ती पैसा ठेवून सांग काय करता, पेटून थोडी देणार आहे महाराज. अरे त्याच्यासाठी महाराजांना थोडा पैसा खर्च केला, त्याची ऐपती म्हणून केला. आणि हे आपण पाहतो, हे एवढं घोटाळे करते, एवढं मोठा मोठा लिहितायला आपण बोलणार नाही, पण महाराजांना त्याच्या कष्टातून कमवलेले पैसे रात्रात झोपत नाही म्हणून तीन तीन कीर्तनं चार चार कीर्तनं येळात करतो. कशासाठी करतो? आपल्याला पण ज्ञान देते. आणि सकाळी आमच्या गावातलेच लोक गेले ते महाराजकडे कीर्तन द्यायसाठी, तर महाराज अक्षरशः सकाळी उठून शेण काढत होते. आपण तर एवढे दलिंदरी पहाटे दिवस निघूस तर झोपतो आणि पहाटे उठून पायान शेण लोटून सनी चारा टाकतो. मग आपल्याला लाज वाटल्या पाहिजे थोडीशी. अशा सांगायचं म्हणजे एवढंच, महाराज तुम्ही जो निर्णय घेतला की बा कीर्तन बंद करणार आहे, तर महाराज तुम्हाला हात जोडून विनंती आहे, या अशा काही दलिंदर लोकांमुळं तुम्ही हे आमच्यासारख्या बऱ्याचशा लोकांना ज्ञान भेटलं, ते ज्ञान देणं तुम्ही बंद करू नका. तुम्हाला एक हात जोडून विनंती आहे. कारण कसं आहे ना, ह्या महाराष्ट्राला तुमच्यासारख्या संताची गरज आहे, कारण तुमच्यासारखा महाराज होणे नाही आयुष्यात परत पुन्हा भेटणार नाही आम्हाला. त्याच्यासाठी हात जोडून विनंती महाराज तुम्हाला, लोकांच्या ट्रोल करण्यावर अजिबात अंदाज दुर्लक्ष करा आणि आमच्यासारख्या जे काही वाईट लाईनीला लोकं लागेली त्या लोकायला तुम्ही असंच प्रबोधन करून सनी त्याच्या डोक्यात ज्ञान द्या, एवढीच विनंती आहे. रामकृष्ण हरी.